कुणाची जाहीर?
दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी जाहीर झाली महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर.
आणि बाळा नांदगावकर ही गळ्यातली ताईत माणसं आहेत राजसाहेबांच्या.
शबास. अहो, विद्यार्थी सेनेमध्ये असताना सुरुवातीला पंढरपूर तालुका अध्यक्ष विद्यार्थी सेनापासून दिलीप बापू धोत्रे राजसाहेबांचे कट्टर समर्थक.
आता सर्वजण खाली बसल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही.
तानाजी मामा, आम्ही साहेब बी थांबणार आहे तिथे.
हा, काय म्हणताय दादा?
आम्ही साहेब बी थांबणार आहे, छोटा राव साहेब.
हो, सर्वांना खाली बसवा बाकीचे. दिलीप बापू, छोटे रावसाहेब मगरनाना आणि अमितजी ठाकरे साहेब.
चे अध्यक्ष अमित साहेब राजसाहेब ठाकरे या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करते.
ए महेंद्र गायकवाडनं कब्जा घेतला. महेंद्र गायकवाड मंगळवेढ्याच्या संतभूमीचा सुपुत्र, अर्जुनवीर काका पवारांचा पट्टा, शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा. टेंभुर्णीमध्ये ही कुस्ती झाली आणि अनेकाला ही कुस्ती महेंद्र गायकवाड बरोबर परत व्हावी. महेंद्र गायकवाडनं वर्चस्व सिद्ध केलं होतं आणि धोकेबाज पैलवान आशिष हुड्डानं ते आव्हान संपुष्टात आणलं होतं. महेंद्र गायकवाडचा जगात कोण हात धरत नाही. जगातला नंबर 2चा पैलवान आहे आणि भारतातला नंबर 1 पैलवान होण्याची त्या मनगटात ताकद आहे. असा महेंद्र बाहुबली आणि आशिष हुड्डा, दक्षिण भारत आणि उत्तर भारत असा मुकाबला मनसे केसरीचा. सन्मान्य दिलीप बापू धोत्रे साहेबांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली कुस्ती स्पर्धा मनसे केसरीची कुठे ठेवली तर संतभूमी मंगळवेढा. दिलीप बापूंच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा.
वाजवा टाळ्या सर्वजण, शबास आहे, टाळ्या वाजवा टाळ्या.
विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. तो तरुण म्हणजे दिलीप बापू धोत्रे, ज्यांनी औरंगाबादच्या ऐतिहासिक सभेचं आयोजन राजसाहेबांनी करावं ही संकल्पना या पंढरपूर मधनं गेली. अशा दिलीप बापूंच्या विनंतीला मान देऊन ठाकरे ठाकरे फॅमिलीचं उद्याचं 50 वर्षाचं नेतृत्व अमितजी ठाकरे साहेब इथं आलेले आहेत. त्यांचं संतभूमीमध्ये टाळ्या वाजून कौतुक करा की हो. दिलीप बापू धोत्रे सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला तरुण. एखाद्या मोठ्या माणसाच्या सानिध्यात गेल्यानंतर काय होऊ शकतं? जुनी एक म्हण आहे, परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. राजसाहेबांच्या जीवनामध्ये, त्यांच्या जडणघडणीमध्ये, सुखदुःखामध्ये जी माणसं आहेत त्यातले दिलीप बापू धोत्रे आहेत. महेंद्र बाहुबलीने कब्जा घेतला आणि घुटना ठेवलेला.
बोला की.
हात.
साहेब, अमित साहेब जरा बोला, माईक द्या साहेबांना, माईक द्या,
कुस्तीचा कुस्तीकड प्रेक्षकांच्या नजरा आहेत.
बोलू द्या जरा.
समय सूचकता ओळखणार ते नेतृत्व आहे. भूक कशाची लागली आहे?
कुस्ती उद्या.
हा,
हो.
महेंद्र बाहुबली 127 किलोचा बोजा आशिष हुड्डाच्या मानावर बसलाय.
आणि या कुस्तीला पंच महाराष्ट्र केसरी.
आणि दिलीप बापू धोत्रे यांच्यासारख्या उमद्या तरुणाच्या जीवनावरती ढोबळे सरांनी काही लेखणी दिलेली आहे माझ्याकडं. राजसाहेब यांचे सुपुत्र आज बजरंग बलीच्या नाव घेऊन पांडुरंगाच्या दामाजी पंताच्या नगरीमध्ये या भगवंताला आणि संताला भेटायला आलेले आहेत. दिलीप बापू धोत्रे मनसे नेते.
हा बोला तुम्ही.
हा, okay okay.
Correct, okay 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 okay.
सावलीसारखा जिगरबाज स्वामीनिष्ठ दिलीप बापू धोत्रे, आपला नेता, पंढरपुरात येऊन दामाजीच्या मनातलं ओळखणारा नेता, राजसाहेबांच्या नजरेवर काम करणारा नेता, आमदार होण्याआधी कामाची निपटणारा करणारा नेता असा बहुजन चेहरा दिलीप बापू धोत्रे.
टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. बहुजनांचा नेता मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे भावी आमदार.
हे एवढं मोठं कोरोनाचं संकट आलं, या कोरोनाच्या संकटामध्ये पंढरपूरला 155 बेडचं कोविड सेंटर उभा केलं. किती सोन्यासारखी माणसं गेली त्या कोविड सेंटरमध्ये. दिलीप बापूंनी एकाही माणसाला दगाफटका होऊ दिला नाही. ते अशी माणसं वाचली हो. हे
कोरोनात अशी कसं काय वाचली कोणाच ठाऊक.
मदने सर, 2 वर्ष जेवण दिलं बापूंनी, 19, 20 आणि 21, आणि हजारो माणसाला नोकऱ्या दिले.
हा बरोबर. अन्नदान फुले साहेब, नेत्रदान, कन्यादान, वस्त्रदान.
एक विनंती करतोय मदने सर, धोत्रे सर, एक मिनिट.
हो,
बापू आणि ठाकरे साहेबांना एक विनंती आहे. मंगळवेढा कुस्तीगीर संघ आणि सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघांच्या वतीनं विनंती आहे. 5000 वर्षाची परंपरा असणारा हा कुस्ती खेळ आहे. पक्ष्यांचा राजा मोर, जंगलाचा राजा सिंह, राजा आंबा.
हो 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 ओ घुटना ठेवण्याचा प्रयत्न महेंद्र बाहुबलीचा. मंगळवेढा तालुक्यात शिरशी गाव, गावची 25 वर्ष सत्ता घराकड. बाबासाहेब गायकवाड सरपंच इथं हजर आहेत. स्वर्गीय काकासाहेब गायकवाड यांचा पुतणी आहे तो.
कुठलीही सरकारी संस्था नाही आमच्या बापूकडे. हजारो माननीय महाराष्ट्राचे नेते, या देशाचे नेते राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हजारो मुलांना नोकऱ्या देण्याचं काम या दिलीप बापूंनी केलेलं आहे.
हो हो
माझी बापूंना आणि ठाकरे साहेबांना विनंती आहे.
हो.
गरीबाची पोर आमची पैलवान आहे ते.
खालचा आशिष हुड्डा कमी लेखू नका. थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारा पैलवान आहे.
मध्ये घेते का कुस्ती जरा?
आणि वरचा बाहुबली तो जगाला आव्हान देणारा पैलवान आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. ओ
तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से भी मुकंदर नहीं बनता.
करा की टाळ्या.
इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. टाळ्या पाहिजे टाळ्या.
बाहेर ना कुणी बोलू नका, कुणी बोलू नका. 88चे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर आहेत, महाराष्ट्र केसरी समाधान घोडके आहेत, मारुतीभाऊ जाधव आहेत, महेंद्र देवकोते अशी कुस्तीतली दिग्गज माणसं दिलीप बापू धोत्रे साहेबांशी जोडली गेलेली आहेत. पैलवानांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, पैलवानांनी हिंदवी स्वराज निर्माण केलं. दिलीप बापू उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये हेच पैलवान क्रांती मोठी करतील. तुमच्या जडणघडणीमध्ये अनेक पैलवान सोबत असतील. ए वरती कशाला आलाय?
ए चढू नका वर, वर चढू नका, वर चढू नका, स्टेज पडायला नाही.
ए इथं कशाला आलाय वरती तुम्ही? ए
ए वर चढू नका, स्टेज पडायला नाही. ए उतरा खाली, खाली उतरा, बाकीचे बाकीचे खाली उतरा, खाली उतरा बाकीचे.
ए ए कशाला आले वर? ए
ए उतरा खाली, खाली उतरा.
ए दादा धोत्रे, ए कशाला आले वरती?
ए उतर.
खाली उतरा, शांतता राखा.
महाराष्ट्रातले एक देखण्या कुस्तीचा मैदान मनसे केसरी 2024. ए पाच स्टेज वरची खाली उतरा, पलीकडच्या बाजूची इथली सुद्धा खाली का चाललो हो तुम्ही? का काय गरज आहे चालायची? उतरा खाली, खाली उतरा.
धोत्रे सर आताच अजमेरची यात्रा करून आलेत आमचे बापू.
अहो 2000 मुस्लिम बांधवांना अजमेरला पाठवून
2000 मुस्लिम बांधवाला अजमेरला नेऊन आणलं आणि कोरोना काळात रोज 1000 माणसाला जेवण होतं.
उद्याच्या कालखंडामध्ये
रस्ते केले, मस्जिद केली. एक तरफ से दाढ़ी है, एक तरफ से सेंडी है, एक तरफ से लुंगी है, एक तरफ से धोती है, दोनों का धागा एक है.
हो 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 मशीन तापले आता. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार.
हा बरोबर.
हा फक्त ऐका, गोंधळ जास्त नको.
मशीन
मदने सर एक विनंती करायची आहे, ठाकरे साहेब आपल्या संत भूमीत आलेत, बापू देवभूमीतून आलेत, पहिलवान आपल्या गरीब घरच्या त्यामध्ये कंपनीमध्ये कुठेतरी जॉब मिळावं ही सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि मंगळवेढा कुस्तीगीर संघाच्या वतीनं दिलीप बापू आणि या राज्याचे नेते, युवक नेते, युवकांचे हृदय सम्राट आदरणीय ठाकरे साहेबांना विनंती आहे.
हा येणार नाही. हो हो
आपण 8 दिवसात नोकरी मसव घेऊ. गुले वस्तात काय काय काळजी करू नका.
या ठिकाणच्या सगळ्याच पोरांना काम देऊ.
धन्यवाद. बापूंच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
टाळ्या वाजवा एकदा. बापूंनी शब्द दिलाय.
अहो
बापू असं बोगस बोलत नसतात. बापू 10 वर्षाला साड्या वाटतात. हे नेते आता इलेक्शन आल्यावर साड्या वाटतात. बापू आमचे कायम साड्या वाटतात. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू असतोय, सगळे कार्यक्रम चालू असते. गोरगरिबाचा नेता आमचा बापू.
शबाश शबाश. ओ महेंद्र गायकवाड 605, अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारचा त्यांचा पट्टा, स्वर्गीय काकासाहेब गायकवाडाचा पुतण्या, मंगळवेढ्याचा पैलवान विजय झाला. टाळ्या करा सर्वांनी.
मध्ये येऊन जाऊ नका, मध्ये कोणी येऊ नका, मध्ये कोणी येऊ नका, मध्ये कोणी येऊ नका.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. शबास. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की.
गडाची गर्दी कमी करा जरा, प्लीज गर्दी कमी करा. मंगळवेढा तालुक्याला पहिली गदा दिली 1975 साली उपमहाराष्ट्र केसरी कैलासवासी दामोदर मांडले.
उद्योगपती.
दुसरी.